नमस्कार, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नामजपाचे परिणाम आणि आपली पापं नष्ट होण्यासाठी नामजपाचा कसा प्रभाव पडतो ते जाणून घेणार आहोत. भारतीय अध्यात्मशास्त्रात नामजप म्हणजेच देवाच्या नावाचा सतत उच्चार हा सर्वोच्च साधन मानला जातो. केवळ मंत्रोच्चार नव्हे, तर हृदयातून भावपूर्वक केलेला नामजप हे पापांचे क्षालन करणारे, चित्तशुद्धी साधणारे व मोक्षप्राप्तीचे साधन आहे. युगानुयुगे संत, ऋषी, महात्मे आणि भक्तजन नामस्मरणाच्या प्रभावामुळे अंधकारमय जीवनात प्रकाश पेरून गेले आहेत. आजही अनेक व्यक्तींनी केवळ नामजपामुळे आपले जीवन सकारात्मकतेकडे नेले आहे. आता आपण जाणून घेऊया नेमकं नामजप म्हणजे काय. नामजप म्हणजे ईश्वराच्या नामाचे सतत व पुन्हा पुन्हा स्मरण. हे स्मरण मनाने, वाणीने किंवा हृदयातून भावपूर्ण होऊ शकते. उदाहरणार्थ, ओम नमः शिवाय, राम राम, श्रीराम जय राम जय जय राम, हरिओम, जय श्रीकृष्ण ही सर्व नामजपाची रूपे आहेत. नामजप केवळ शब्द नाही, तर त्या शब्दातून निर्माण होणारी ध्वनी कंपनं आणि अंतर्मनातील श्रद्धा या शक्ती एकत्र येऊन जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवतात. त्यामुळे पापांचे क्षालन होणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया ठरते. आता नेमकं पाप म्हणजे काय ते आपण पाहूया. पाप म्हणजे आपल्या कृतींमुळे इतरांना झालेला त्रास, आपल्याकडून झालेले अनितीपूर्ण वर्तन, स्वार्थापोटी केलेली चुकीची कृत्ये किंवा आपल्या विचारांतील दुर्गुण. धर्मशास्त्रानुसार कायिक म्हणजे शरीराने, वाचिक म्हणजे वाणीने आणि मानसिक म्हणजे मनाने पातळीवर जे चुकीचे करतो ते सर्व पाप समजले जाते. या पापांचा परिणाम जीवनात दुःख, आजार, अपयश, मानसिक अशांती, संबंधातील ताणतणाव अशा स्वरूपात दिसून येतो. म्हणूनच पाप क्षालनासाठी नामजप हे एक प्रभावी व सहज साधन मानले जाते. पुढे आपण नामजपामुळे पाप कसे नष्ट होते ते पाहूया.
नामजप हा चैतन्यमय आणि शक्तिसंपन्न आहे. भगवंताच्या नामात अपार शक्ती आहे. जेव्हा आपण भक्तिभावाने आणि श्रद्धेने त्या नावाचा उच्चार करतो, तेव्हा तो आपल्या मन, बुद्धी आणि शरीरात सकारात्मक कंपन निर्माण करतो. या कंपनामुळे मनात मनातील सकारात्मकता दूर होते, आत्मशुद्धी होते, मन एकाग्र होते, सत्कर्म करण्याची प्रेरणा मिळते. जेव्हा मन आणि वाणी शुद्ध होते तेव्हा वाईट कृती कमी होतात आणि पूर्वी केलेल्या पापांबाबत प्रायश्चित्ताची भावना निर्माण होते. यामुळे पापांचा नाश होतो आणि नवे पुण्यसंचय होऊ लागते. संत महात्म्यांचा अनुभव. संत एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, नामदेव, ज्ञानेश्वर या सर्व संतांनी नामजपाला सर्वोच्च साधन मानले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, रामकृष्ण हरी म्हणे वाचे, तेची साचे आत्मार्थ. म्हणजेच जो भक्त वाणीने रामकृष्ण हरी म्हणतो त्याचं जीवन आत्मिक प्रगतीकडे वाटचाल करतं. त्याचबरोबर संत रामदास स्वामींनी श्रीराम जय राम जय जय राम या नामाचा जप अखंड केला. त्यांच्या मतानुसार नामजप हे पापांचे क्षालन करणारे अग्नी आहे. जसे अग्नी लाकूड जाळतो तसेच नामजप पाप जाळतो. आता आपण पाहूया आधुनिक काळातील महत्त्व, म्हणजेच आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये नामजपाची गरज का आहे ते आपण जाणून घेऊया. आजच्या धकाधकीच्या तणावमुक्त आणि अस्थिर जीवनात नामजप ही मानसिक स्थैर्य, शांती आणि आत्मविश्वास देणारी साधना आहे. विज्ञान सुद्धा स्वीकारते की सकारात्मक विचार, मंत्रोच्चार व ध्वनिकंपनामुळे मनाची स्थिती सुधारते. आजही अनेक जण भगवंताचे नाव घेत घेत व्यसनमुक्ती साधतात, आजारांवर मात करतात, नैराश्यातून बाहेर पडतात, जीवनात नवसंजीवनी अनुभवतात. हे सर्व नामजपाचे प्रभाव आहेत. आता नेमका नामजप कसा करावा ते आपण जाणून घेणार आहोत. पहिलं आहे, सकाळी वा संध्याकाळी शांत ठिकाणी बसा. दुसरं, माळ वापरून रोज कमीत कमी एकशे आठ वेळा नामजप करा. तिसरा आहे, मनात भाव असू द्या, केवळ शब्द नका म्हणू. चौथा आहे, जिथे जिथे शक्य असेल तिथे ईश्वर नामाचा उच्चार करा, जसे प्रवास करताना, कामात असताना, स्वयंपाक करताना आणि झोपण्यापूर्वी.
सतत नामजप केल्यास तो सवयीचा होतो आणि पापांपासून दूर राहण्याची अंतःप्रेरणा निर्माण होते. आता यानंतर आपण नामजपाचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेणार आहोत. नामजप केल्यामुळे पापांचे क्षालन होते. दुसरा आहे शांती व समाधानी मन होते. त्याचबरोबर आरोग्य चांगले राहते. नातेसंबंध उत्तम राहतात. आत्मविश्वासात वाढ होते. सत्कर्माची प्रेरणा मिळते. मृत्यूनंतरही चांगला प्रवास राहतो. नामजप हा एक आध्यात्मिक कवच आहे जो जीवनभर आपले रक्षण करतो. नामजप ही सर्वात सोपी, सुलभ आणि शक्तिशाली साधना आहे. आपल्या हातून जरी पाप झालेली असली तरी त्यातून बाहेर येण्यासाठी देवाच्या नामाचे स्मरण हे सर्वोत्तम मार्ग आहे. जसे सूर्यप्रकाश अंधार नष्ट करतो, तसेच नामजप मनातील व जीवनातील पाप, दुःख, अज्ञान दूर करून प्रकाश देतो. आपण दररोज श्रद्धेने आणि सातत्याने नामजप केला तर ईश्वर निश्चितच आपल्यावर कृपा करतो आणि आपले जीवन सुखी, समाधानी व पुण्यपूर्ण करतो. आता एक विशेष मंत्र मी तुम्हाला सांगते. तर तो मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम. या मंत्राचा उच्चार दररोज एकशे आठ वेळा करावा. धन्यवाद. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.